इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा, विषय मराठी. यामध्ये आपण कालच्या व्हिडिओमध्ये सुसंगत वाक्याचा परिच्छेद यावरील प्रश्न पाहिलेले होते. आज आपण घटक व एक पॉईंट चार संवाद व त्यावर आधारित प्रश्न पाहणार आहोत. तर यावरचे प्रश्न सोडवण्याआधी आपण संवादावरचे प्रश्न कसे सोडवायचे याबद्दलची काही आवश्यक माहिती इथे दिलेली आहे, ती आपण पाहूयात. दोन किंवा अधिक व्यक्तीमध्ये झालेले बोलणे म्हणजेच संवाद. पहा, लक्षात घ्या, जेव्हा आपण दोन किंवा त्याच्यापेक्षा जास्त व्यक्तीमध्ये जे आपलं बोलणं होतं त्यालाच आपण काय म्हणतो? संवाद म्हणतो. संवादामध्ये आपलं जे बोलणं असतं ते बोललेले शब्द जसेच्या तसे दुहेरी अवतरण चिन्हात दिलेले असतात. संवादामध्ये घरात, शाळेत, बागेत, दवाखाना, रेल्वे स्टेशन आणि बसस्थानक अशा ठिकाणी झालेल्या दैनंदिन जीवनातील घटना किंवा विषयावरील बोलणे झालेले असते. संवादातील वाक्याची काळजीपूर्वक वाचन करून त्याखालील प्रश्नांची उत्तरे आपल्याला शोधावी लागतात. तर थोडक्यात महत्त्वाचं काय आहे पहा, जेव्हा संवाद दिलेला असतो तेव्हा त्या संवादाचा विषय लक्षात घ्यायचा, त्यानंतर संवाद कुठं घडला किंवा झाला ते ठिकाण, संवादामध्ये कोणती वेळ आहे किंवा संवादामध्ये किती व्यक्तींचा उल्लेख झालेला आहे आणि भाग घेतलेल्या व्यक्ती आणि संवादातील कोणते विधान कोणाचे आहे, म्हणजे कोणते वाक्य कोणाच्या तोंडचे आहे, संवादातील व्यक्तींचा स्वभाव, गुण या सर्व बाबी आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतात. आणि अशा सर्व प्रश्नांची उत्तरे शोधून संवादातील प्रश्नांची उत्तरे पर्यायामधून निवडावी लागतात. सुरुवातीला आपण संवाद एक पाहूयात. प्रश्न पहा या ठिकाणी, खालील संवाद काळजीपूर्वक वाचून त्याखालील प्रश्नांची उत्तरे पर्यायातून अचूक निवडा. संवाद पहिला आहे पहा. आधी आपण संवाद वाचूयात. हॅलो गणेश, तू कसा आहेस? अरे तू इतका गंभीर का आहेस? अरे रमेश, मी ठीक आहे, पण मी थोडा प्रदूषणाच्या बाबतीत चिंतित आहे. मला माहीत आहे सध्या पृथ्वी प्रदूषणाने ग्रासली आहे. प्रदूषण केवळ पृथ्वीसाठी भयानक नाही तर आपल्यासाठी देखील ते भयानक आहे. होय ना, खरंच आहे. तुला काय वाटतं पुढे काय होईल? अरे गणेश, या पुढच्या काळात प्रत्येक माणसाला स्वतंत्र ऑक्सिजन बॅग घेऊन रस्त्याने चालावे लागेल. बापरे, असे झाले तर एके दिवशी मनुष्यसृष्टीच नष्ट होईल. या समस्येवर आपल्याला काही उपाय करता येणार नाही का? नक्कीच करता येईल. वृक्षारोपण हा त्यावरचा उत्तम पर्याय आहे. पण ते फक्त तू आणि मी लावून चालणार नाही, तर प्रत्येकाने एक झाड लावले पाहिजे. अरे आपण आपल्यापासून सुरुवात करूया, म्हणजे आपले पाहून इतर देखील सामील होतील. होय खरंच की, हे तर मला सुचलेच नाही. चल तर मग आजपासूनच या कामाची सुरुवात करूया. तर हा झाला आपण वाचलेला संवाद. याखालचे प्रश्न पाहूयात. वरील संवादात कोणत्या प्रकारच्या प्रदूषणाबाबत चर्चा करण्यात आली आहे?
पर्याय आहेत वायू प्रदूषण, जलप्रदूषण, मृदा प्रदूषण आणि वरीलपैकी सर्व. तर या ठिकाणी आपल्याला ऑक्सिजन बॅग घेऊन चालणार आहे हे वाक्य आलेलं आहे पहा, म्हणजे हे नक्कीच कोणतं आहे सांगा, वायू प्रदूषण आहे. पर्याय क्रमांक एक. वरील संवादात किती व्यक्ती आहेत? तीन, दोन, चार आणि पाच. तर संवादामध्ये आपण पाहिलेलं आहे गणेश आणि रमेश या दोन व्यक्तीचा उल्लेख आलेला आहे, म्हणजेच दोन व्यक्ती, पर्याय क्रमांक दोन. तिसरा प्रश्न पहा, वायू प्रदूषणावरती कोणता उपाय वरील संवादात सुचवला आहे? ऑक्सिजन मास्कचा वापर करणे, सेंद्रिय खताचा वापर करणे, सर्वांनी वृक्षारोपण करणे, वरीलपैकी सर्व. तर आपण संवादामध्ये पाहिलेलं आहे की ऑक्सिजन मास्क मास्कचा वापर करणे ह्या याचासुद्धा उल्लेख झालेला आहे, सेंद्रिय खताचा वापर करणे आणि सर्वांनी वृक्षारोपण करणे हे तिन्ही पर्याय बरोबर आहेत. म्हणून आपला चौथा पर्याय जो आहे वरीलपैकी सर्व हे याचं योग्य उत्तर असणार आहे.